नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Powergrid या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, Powergrid या कंपनीची पी डी एफ फाईल मी ओपन केली आहे आणि Powergrid या कंपनीने साडेचार रुपयांचा इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि या इंटरिम डिव्हिडंडची जी रेकॉर्ड डेट असणार आहे ती आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि हा डिव्हिडंड शेअर होल्डर्सना एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिला जाणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, Powergrid या कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्स बघू शकता, नऊ सहा नऊ. Powergrid या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये जो रेव्हेन्यू जनरेट केला आहे तो आहे अकरा हजार चारशे पंच्याहत्तर करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा रेव्हेन्यू होता अकरा हजार एकशे शहाण्णव करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा रेव्हेन्यू होता अकरा हजार दोनशे सत्याहत्तर करोड. म्हणजे इयर ऑन इयर आपल्याला महसुलामध्ये वाढ झाल्याचं बघायला मिळतंय आणि क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये सुद्धा आपल्याला कंपनीचा रेव्हेन्यू वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च जो झाला आहे तो आहे सात हजार सातशे तेहतीस करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये तो खर्च होता सात हजार एकशे चौदा करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल एक्सपेन्सेस होता सात हजार तीनशे नऊ करोड इतका. म्हणजे रिव्हेन्यू जसा वाढला तसा खर्च सुद्धा आपल्याला वाढताना बघायला मिळतोय. त्यानंतर त्यानंतर कंपनीचा सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स कट करून नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय तीन हजार पाचशे सहासष्ट करोड. पहिल्या तिमाहीमध्ये नेट प्रॉफिट होतं तीन हजार सहाशे तीस करोड इतकं आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं तीन हजार सातशे त्र्याण्णव करोड इतकं. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये डाऊनफॉल बघायला मिळतोय आणि इयर ऑन इयरमध्ये सुद्धा आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. म्हणजे कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला वाढलेला बघायला मिळाला, परंतु कंपनीचा नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळाली. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस आहे तीन पॉईंट चौऱ्याऐंशी, पहिल्या तिमाहीमध्ये तीन पॉईंट नव्वद आणि एक वर्षभरापूर्वी चार पॉईंट झिरो आठ. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीच्या ई पी एसमध्ये सुद्धा आपल्याला घसरण बघायला मिळते. म्हणजेच एकंदरीत Powergrid या कंपनीचा रेव्हेन्यू आपल्याला वाढलेला बघायला मिळाला, परंतु नेट प्रॉफिटमध्ये घसरण बघायला मिळाली आणि ई पी एसमध्ये सुद्धा आपल्याला डाऊनफॉल बघायला मिळाला. तर उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की मार्केट या आकड्यांचं कशा प्रकारे स्वागत करते. त्यानंतर कंपनीच्या शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये जर आपण बघितलं तर प्रमोटरच्या स्टेकमध्ये कुठलाही बदल आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक कमी केल्याचं बघायला मिळते आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक वाढवल्याचं बघायला मिळते. पब्लिकसुद्धा कमी झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. तर ही होती आपली Powergrid या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.